AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
व्यक्त केली होती, आज त्यांनी राजीनामा दिलाय.
मला वाटतं जयंत पाटील साहेब गेले, मला वाटतं वर्षभर त्यांचं सुरू आहे, मधून मधून या बातम्या येतच असतात. अलीकडे त्यांचा वर्धापन दिन सुरू झाला तेव्हा पण त्यांचं ते राजीनाम्याचं ते उद्घृत करत होते. आता तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत मामला आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्याची गरज असं मला वाटत नाही. माननीय शरद पवार साहेब त्यांचे अध्यक्ष आहेत, ते ठरवतील काय पुढं करायचं ते.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, सातत्यानं आता संजय शिरसाट यांचा मुद्दा सातत्यानं समोर येतोय. संजय शिरसाट यांनी संजय राऊतांना बोलताना मानहानीची नोटीस पाठवू असं सुद्धा सांगितलेलं आहे. भाऊ, बूम खाली घ्या ना भाऊ.
महाराष्ट्रातला मोठा विनोद, मान असेल तर हानी होईल ना, त्यांना मान आहे का? मान आहे का त्यांना? त्यांची मानाची हानी व्हायला? हास्यास्पद आहे सगळं. लाज वाटली पाहिजे ते जे पाठवलंय बघितल्यानंतर लोकांनी, त्यांची वक्तव्य, त्यांचं बोलणं, वागणं, अलीकडे त्यांच्या मुलांनी केलेले प्रताप, सदनात चर्चा झाल्या सगळ्या, तरी मानहानी, जनतेची मानहानी होते बरं का. तुम्हाला निवडून दिलेल्या जनतेची मानहानी आहे, पण मुळात तुम्हाला मान नाही तर हानीचा काय विषय येतो, सोडून द्या.
अनिल परब
रोहित पवारावर ते ईडीने पुनरुकदा रोहित पवाराबाबत ईडीने आरोपपत्र
हा,
चार्जशीट दाखल केलेली,
चार्जशीट दाखल केली आहे.
कुणी
ईडीने.
ईडीने चार्जशीट दाखल केली रोहित पवार.
त्यांच्यावर? त्यांची पद्धत आहे नाही, जो त्यांना लवून जात नाही, वाकत नाही, त्यांच्यासमोर स्वाभिमानाने उभा राहतो, त्यांना ईडीच्या नोटीस द्यायच्या. हे असंच करत आलेत ना आतापर्यंत. माझं तर या सगळ्या माध्यमात माननीय पंतप्रधानांना प्रश्न आहे की ज्या माननीय पंतप्रधानांनी उ खातो नती आणि खावा देतो नती असं म्हणत आले ते सातत्यानं, भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी दस्तूर खुद्द स्वतः केले, त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांना तुम्ही पक्षात घेतलं, सन्मान दिलेला, सोबत सरकारमध्ये घेतलं, मंत्री करताय, तर तुमची ही जी अशा ज्या कारवाई आहेत ना त्या सगळ्या संशयास्पद असतात, लक्षात घ्या. सत्य तर काही नसतं.
बारागड किल्ल्यांची युनेस्कोच्या यादीमध्ये नोंद झालेली आहे.
हा,
बारागड किल्ल्यांची युनेस्कोच्या यादीमध्ये नोंद झालेली आहे शिवरायांची.
शिवरायांच्या गडकिल्ल्यांची युनेस्कोने दखल घेतली आणि त्याला आता जागतिक
देर आहे दुरुस्त आहे असं हिंदीमध्ये म्हण आहे बरं का, हिंदी बोललो. उशिरा सुचलेलं शहाणपण, ते सुद्धा खरं तर आत्ता 2-3 दुर्घटना एवढ्या घडल्या की एका किल्ल्याची ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे, त्यांनी डागडुजी करायला घेतलं, त्याचे बुरुजच कोसळले सगळे. छत्रपती शिवरायांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजगडावर उभा केला, तो पडला. त्याच्यानंतर त्याचं दुःख प्रचंड आहे, वेदना आहे, राग आहे. दुसरा उभारला, पुन्हा जमीन खचली. पापी लोकांच्या हातून ते उभे राहायला पण तयार नाहीयेत.
असा याचा अर्थ आहे. लक्षात आलं का?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.